आज नेहमीप्रमाणे सकाळी आज आलो आहे मी, तर पहिला टप्पा दुसरा टप्पा झालेला आहे सगळं गवत काढून. पिसाळ साहेब, आगवणे साहेब, मी, अजून कोणाचं नाव राहायचं राहिलं सर, सॉरी. तर आज तिसऱ्या टप्प्यातले काम चालू केलं मी सकाळी आल्यावर. काल काय आलो नव्हतो. हे फणसाचं झाड आहे, ह्याचं पण एक आळस साफ केलं आहे. हे कवटाचं झाड आहे बघा, हे. हे कवटाचं झाड अक्षरशः दिसतच नव्हतं, एवढं त्याच्या बाजूने गवत सगळं उगवलं होतं. आंब्याचं आणि कवटाचं झाड आहे. हे आपला वडबाबा आहे, ते बँक स्टेट बँकेच्यातून आणलेलं आहे आपण. त्यात आंबा आणि जांभळ पण आले, त्याचं बी गवत सगळं साफ केलं, आळं साफ करून घेतले. काल आलो नव्हतो, सडी शिरली होती त्यामुळे हात बोट जरा सुजलं होतं. हे पिंपळाचं झाड आहे, त्याला आपण आधार देऊन वर सोडलं होतं, मध्ये वाळलं होतं पूर्ण, तर ते परत चांगलं फुटले. त्याचं बी आळं साफ करून घेतलं. आपला गावरान काटेरी, हे एक झाडं साफ करून घेतले. हे गवत बघा किती प्रमाणात काढावं लागते, बांधावर टाकलं आहे त्यासाठी. हे आपलं वडाचं झाड छोटं लावलेलं ताकोले साहेबांनी मी, त्याचं बी पूर्ण साफ केलेलं आहे. आणि हे बोरीचं झाड त्याच्या बाजूला उगवलं आहे नैसर्गिक, त्याला मी फक्त थोडं छाटलं आहे आणि पलीकडच्या बाजूला सोडलं आहे. गवत बघू शकता. हे आपलं कांचनचं झाड छान वाढत चाललं आहे. ठीक आहे, दिसलं का वरती फास्ट वाढ आहे त्याला. एक आंब्याचं झाड आहे त्याच्यामध्येच.
हे वडाचं झाड, मी फोटो टाकलच त्याचा. ट्रीगार्ड त्याचं मी काढून पुन्हा परत लावलं आहे त्याला, कारण आतमध्ये हात घालताच येत नव्हता. आणि खालनं त्याला छाटलं आहे मी झाडाला, जेणेकरून ते वर वाढलं पाहिजे अशा हिशोबात. त्याचं आळं वगैरे सगळं व्यवस्थित करून घेतलं. हे एक पिंपळाचं झाड आहे, त्याला एक स्वच्छ साफ केलं आळ त्याचं. ओके.